नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपला सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 28 ऑगस्ट 2024ला बुधवारला पर्व 11 मधील एक 11 अब्लिकमधील एक 13व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. पहिला एक विजेता 2 पल्ला कपाटसाठी राहील, दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील, चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील, पाचवा एक विजेता ऑफिस प्लाय कपाटसाठी राहील, सहावा एक विजेता 2x3 computer टेबलसाठी राहील, सातवा एक विजेता ड्रेसिंगसाठी राहील, आठवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील, नवव्या क्रमांकावर स्टील पंपसाठी 2 ग्राहक विजेते होतील आणि 10व्या क्रमांकावर स्पिन मोपसाठी 3 ग्राहक विजेते होतील, 11व्या क्रमांकावर शू रॅकसाठी 10 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 28/8/2024 बुधवारला पर्व 11/1 मधील 13व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 23 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत शीतल मांडवकर यांच्या हस्ते. यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. पहिला एक विजेता 2 पल्ला प्लाय कपाटसाठी राहील.
पुंडलिक निलेश बोडे, कोलगाव, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ. ग्राहक क्रमांक आहे 30160. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. शंकर निनावरे, चंद्रपूर. ग्राहक क्रमांक आहे 33977. 4x6 बेडसाठी दुसरे ग्राहक विजेते. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. वेदिका देशमुख, बाबूपेठ, चंद्रपूर. ग्राहक क्रमांक आहे 30316. चौथ्या क्रमांकावर विजेता आहे टी टेबल कार्डसाठी केशव केशवानी, आंबेडकर चौक, वणी. ग्राहक क्रमांक आहे 33947. पाचव्या क्रमांकावर ऑफिस फ्लाय कपाटसाठी एक विजेता ऑफिस फ्लाय कपाटसाठी राहील. सुमन बदकल, टाकळखेडा. ग्राहक क्रमांक आहे 31057. याच्यानंतर सहाव्या क्रमांकावर 2x3 computer टेबलसाठी राहील. सहाव्या क्रमांकावर एक विजेता 2x3 computer टेबलसाठी राहील. शीतला माता प्रसन्न, आनंदवन चौक, वरोरा. ग्राहक क्रमांक आहे 32629.
याच्यानंतर सातवा एक विजेता ड्रेसिंगसाठी राहील. Mayur Bhagat, Bhagat Singh Chowk, Rajur colliery, ward number 3, ग्राहक क्रमांक आहे 32632. याच्यानंतर आठवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. सविता निमसटकर, मार्डी, ग्राहक क्रमांक आहे 33720. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी. याच्यानंतर 9व्या क्रमांकावर स्टील पंपासाठी 2 ग्राहक विजेते होतील. स्टील पंप, हा स्टील पंपासाठी 2 ग्राहक विजेते होतील. स्टील पिंपासाठी पहिला विजेता उत्कर्ष उत्तम डाखरे, मुक्काम केगाव, तालुका जिल्हा यवतमाळ, ग्राहक क्रमांक आहे 31676. दुसरा विजेता अपेक्षा जॉब, आखाडा वार्ड, पांढरकवडा, ग्राहक क्रमांक आहे 31771. पिंपासाठी हा दुसरा विजेता. याच्यानंतर 10व्या क्रमांकावर स्पिन मोपसाठी 3 ग्राहक विजेते होतील. स्पिन मोपसाठी हा पहिला विजेता सायली चांदपूरकर, आनंदवन चौक, वरोरा, ग्राहक क्रमांक आहे 33321. स्पिन मोपसाठी पहिला विजेता.
अनिल देऊळकर, माजरी, जिल्हा यवतमाळ, ग्राहक क्रमांक आहे 31473. हा आहे पिंपासाठी दुसरा ग्राहक विजेता. हा सॉरी, स्पिन मॉपसाठी दुसरा विजेता. स्पिन मॉपसाठी हा तिसरा विजेता ज्योती सोयाम, मार्डी, ग्राहक क्रमांक आहे 33702. याच्यानंतर 11व्या क्रमांकावर शू रॅकसाठी 10 ग्राहक विजेते होतील. शू रॅकसाठी हा पहिला विजेता अन सूर्यभान मडकाम, टाकरखेडा, ग्राहक क्रमांक आहे 31913. शू रॅकसाठी हे दुसरा विजेता सरिता जगन मशाडकर, चोपन, ग्राहक क्रमांक आहे 31886. शू रॅकसाठी तिसरा विजेता किरण शेगावकर, आखाडावाड, पांढरकवडा, ग्राहक क्रमांक आहे 31762. शू रॅकसाठी हा चौथा ग्राहक विजेता आहे सुरेखा शेषराव चेंडे, पाथरी, 32522 ग्राहक क्रमांक. शू रॅकसाठी हा पाचवा ग्राहक विजेता अधिराज रमेश मेंढे, मार्डी, ग्राहक क्रमांक 30560.
सूर्यासाठी सहावे क्रमांकाचे ग्राहक विजेते पूनम संतोष यमपल्लीवार, चंद्रपूर, ग्राहक क्रमांक 31891. सूर्यासाठी सातव्या क्रमांकावरचे ग्राहक विजेते कार्तिक सोनुले, आखाडावाट, पांढरकवडा, 31767. सूर्यासाठी आठव्या क्रमांकावर विजेते अजिंक्य अतकर, आखाडावाट, पांढरकवडा, 31764. सूर्यासाठी नवव्या क्रमांकाचे विजेते संदीप रामचंद्र पवार, मुक्काम बोदाड, जिल्हा यवतमाळ, ग्राहक क्रमांक 31666. आणि हे सर्वात शेवटचे आजचे विजेते ड्रॉचे सचिन पानघाटे, पांढरकवडा, ग्राहक क्रमांक 33236. सूर्यासाठी आजच्या शेवटचे. आजचा ड्रॉ इथे संपन्न झाला. भाऊ आज नसल्यामुळे, काही कारणास्तव बाहेर गेल्यामुळे मला करावा लागला. काही जर गलती झाली असेल तर माफी.